भारतीय रेल्वे आणि IRCTC लवकरच प्रवाशांना मोठी सोय उपलब्ध करून देणार आहेत. पुढील वर्षापासून पुष्टी झालेल्या ई तिकिटांचे तारीख किंवा मार्ग बदलण्याची सुविधा देण्याचा विचार केला जात आहे. सध्या प्रवाशांना प्रवासाची तारीख किंवा मार्ग बदलायचा असल्यास जुने तिकीट रद्द करून नवे तिकीट घ्यावे लागते, ज्यासाठी रद्द शुल्क आणि अतिरिक्त खर्च होतो. या नव्या सुविधेमुळे प्रवाशांना तिकीट रद्द करण्याची गरज राहणार नाही आणि ते आपला प्रवास वेळ किंवा मार्ग सहजपणे बदलू शकतील. रेल्वे प्रशासनानुसार हे धोरण लागू झाल्यानंतर प्रवाशांना त्यांच्या बदलत्या प्रवास योजनेनुसार अधिक लवचिकता मिळेल. अचानक प्रवास रद्द होणे, तारखा बदलणे किंवा दुसऱ्या ठिकाणी जाण्याची गरज भासल्यास प्रवासी तिकीट रद्द न करता तेच तिकीट पुढील तारखेस वापरू शकतील. या निर्णयामुळे तिकीट बुक करताना असलेली भीती आणि अनिश्चितता कमी होईल, तसेच प्रवास नियोजन अधिक सोयीस्कर होईल. रेल्वेने या प्रस्तावावर अद्याप अंतिम निर्णय घेतलेला नाही, मात्र ही सुविधा लागू झाल्यास ती ऑनलाईन बुकिंग करणाऱ्या लाखो प्रवाशांसाठी मोठा दिलासा ठरेल. तिकीट बदलासाठी कोणती अटी लागू होतील आणि ही सुविधा सर्व गाड्यांसाठी लागू होईल का, याबाबतची अधिकृत माहिती रेल्वेकडून लवकरच जाहीर केली जाईल.